Thank you. नाव संतोष पवार, राहिला काटेवाडी. येतोय आवाज? ग्रेट. एकदा जोरदार टाळ्या. मित्रांनो, नाव संतोष पवार, राहिलं काटेवाडी. या बिझनेसच्या अगोदर खूप गरीब घरातनं आणि लहानपणापासून एक मेंटॅलिटी बनवली होती घरच्यांनी की शिक मोठा होऊन नोकरीला लाग. हॅलो, आपल्याला शिकवलं जातं ना? मी पण 100% घरच्यांचं ऐकलं, नोकरीला लागलो. पण नोकरीला लागल्यावर कळलं की दोन टाइम लंच आणि एक टाइम पंच हे आपलं आयुष्य. हॅलो, महिनाभर काम करा, महिन्यात एकदा पगार घ्या, बरोबर ना? आणि आलेला पगार येताना एका मार्गाने येतो, जाताना वाट किती असतात जायचे? हॅलो, अनेक वाटा असतात, पगार लगेच संपायचा. त्यास मी असा विचार करायचो, आज आपण सिंगल आहे, उद्या जर दोनाचे चार हात झाले तर आज आपलंच भागत नाही, उद्या भविष्यात काय होणार? हॅलो, त्यावेळेस संधीच्या शोधामध्ये असताना ज्यांनी मला हा राजमार्ग दाखवला असे माझे ग्रेट गुरु, जे इन्कमिंग आर्टिस्ट लीडर आहेत, भागवत राव सर, साथ ही साथ वेळोवेळी मदतीला येतात असे ग्रेट व्यक्तिमत्व, ज्यांचा एक आयडी एनटीसी आहे, दुसरा आयडी लवकर एनटीसी बनणार आहे असे सुनील भुजबळ सर, जे असे व्यक्तिमत्व आहेत जे येऊन उभे राहिले तर मित्रांनो प्रॉब्लेम सगळे थांबतात. असे ग्रेट व्यक्तिमत्व NTC leader Rajendra Kadam sir. त्याचबरोबर आज आपण खूप नशीबवान आहे की अशी एक व्यक्ती आपल्याला ऐकायला भेटणार आहेत जे न्यू ब्रँड एनटीसी झालेत. त्यांचा जर प्रवास तुम्ही पाहिला, हार्डवर्क पाहिला, आताच एक रिसेंटली उदाहरण सांगतो. चुकून आपल्या हाताला जर लागलं, हॅलो, हात जर सुजला असेल, डॉक्टरने सांगितलं असेल बेड रेस्ट घ्या, आपण घराच्या बाहेर पडेल का?
नाही.
हॅलो, पडेल का? तरी पण साहेब घर सोडून बाहेर थांबले, बरोबर ना? आणि त्याच्यामुळे ते एनटीसी झालेत. असे जबरदस्त व्यक्तिमत्व पुण्याहून आपल्याला लाभलेले धर्मेंद्र माणिकराव इंगळे साहेब, न्यू ब्रँड एनटीसी यांची जोरदार जोरदार टाळ्या, जोरदार. मित्रांनो, या बिझनेसमध्ये आल्यानंतर मला साध्या सिंपल गोष्टी समजल्या होत्या. पहिली गोष्ट समजली होती, या बिझनेसमध्ये एकही रुपये इन्व्हेस्टमेंट नाही, दुकान बदली करून हा बिझनेस भेटतोय. हॅलो, नंतर मला समजलं होतं की या बिझनेसमध्ये आल्यानंतर आपल्याला जसं एमआयडीसी मध्ये काम करतोय तसं ही बिझनेस आपला म्हणून काम करायचंय, या सिस्टीमला फॉलो करायचंय. बरीचशी लोक इथं आल्यानंतर डोकं लावायला सुरुवात करतात. मग आपलं जेवढं डोकं लावाल तेवढं आपलं नुकसान होतं, आणि जेवढं आपण सिस्टीमला फॉलो करेल तेवढा बिझनेस सोपा आहे, बरोबर ना? मग या बिझनेसला सुरुवात केली मित्रांनो, माझं डोकं न लावता खरेदीदारी केली होती लागणारे प्रोडक्ट, आणि बिझनेस चालू करताना ठेवला होता विश्वास. काय ठेवला होता?
विश्वास.
विश्वास. तुम्ही आतमध्ये आज बसलाय, गाडी बाहेर पार्क केली आहे, गाडीची किंमत किती आहे? 1 लाख, 1.5 लाख, बरोबर आहे, टू व्हीलर. आणि कुलपाची किंमत किती? 2000 रुपये. ब्रँडेड कुलूप पकडू आपण, किती? मग विचार करा, 2000च्या कुलपावरती तुम्ही 1.5 लाखाचा विश्वास ठेवलाय. आणि विशेष म्हणजे असं आहे की तो निर्जीव आहे. हॅलो, निर्जीव कुलपावरती जर तुम्ही विश्वास ठेवताय तर ज्या व्यक्तीने तुम्हाला इथं आणलं तो सजीव आहे, त्याच्यावर विश्वास ठेवू शकता?
येस. येस.
हॅलो, हा बिझनेस खूप साधा सिंपल आहे. फक्त इथे एकच मित्रांनो, सिस्टीमला फॉलो करायचे, 3 ते 5 वर्ष टिकून राहायचे. त्या बिझनेसमध्ये मेंटॅलिटी बनली की पैसा येतो आणि मेंटॅलिटी बनण्यासाठी ट्रेनिंग मीटिंगमध्ये जावं लागतं, एनडीपीला जावं लागतं, प्रोडक्ट टीमला जावं लागतं. आणि मला असं वाटतं की लवकर यश जर पाहिजे असेल तर बिगर बोलवता तुम्ही गेला पाहिजे. हॅलो.
Yes.
आम्ही वेगळं काय नाही केलं, फक्त शिकायला उभं राहिलो आणि शिकल्यामुळे आज तुमच्या समोर आहे. त्या बिझनेसमध्ये छोटीशी अचिव्हमेंट झाली. जो व्यक्ती एमआयडीसी मध्ये काम करायचा तोच व्यक्ती आज महिन्याचे इन्कम मित्रांनो लाख रुपये घेतोय. जो व्यक्ती एमआयडीसी मध्ये काम करायचा तोच व्यक्ती आज फोर गाडी मेंटेन करतोय, फॉरेन ट्रिप झाले. हे तुमच्या आयुष्यात पण होऊ शकतो, फक्त तुम्हाला एक विश्वास ठेवायचा आहे. बरोबर आहे? ठेवणार विश्वास? आणि या बिझनेसमध्ये टिकून राहायचे. टिकून राहण्यासाठी, बिझनेसमध्ये यशस्वी बनण्यासाठी तुम्हाला वेलविशेस थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.